अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात सातवड येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याचं उद्घाटन आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झालंय.
पाथर्डी तालुक्यातील सातवड येथील श्री क्षेत्र ढोलेश्वर देवस्थान या ठिकाणी प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत विकास कामांसाठी मंजूर केलेल्या छप्पन्न लाख रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार शिवाजी कर्डिले, आमदार मोनिका राजळे, राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी शंकर महाराज ससे, अनंत महाराज तनपुरे, पालवे महाराज, जाधव महाराज, माजी जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ खेडकर, उपसभापती विष्णुपंत अकोलकर, एकनाथ आटकर यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. तनपुरेंनी सूतगिरणी, पेपर मिल, तनपुरे साखर कारखाना बंद पाडून या संस्थांचं वाटोळ केल्यानं त्यांना राहुरीकर चांगले ओळखून असल्यानं त्यांनी आता पडद्याआडून घोडे नाचवण्याचं काम करू नये अशा शब्दात आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी तनपुरे यांच्यावर टीका केली.
पाथर्डी तालुक्यामध्ये सातवड गावामध्ये जे ढोलेश्वरचं जागृत देवस्थान आहे, या देवस्थानासाठी पर्यटन मंत्री जयकुमार रावल साहेबांनी मोनिकाताईच्या आमच्या आग्रहामुळं जवळजवळ पन्नास ते साठ कोटी रुपयाचा निधी प्राप्त करून उपलब्ध करून दिला आणि आज त्या निधीच्या माध्यमातून जे काही विकासाचं काम होतंय त्याचं भूमिपूजन मोनिकाताईच्या अध्यक्षाखाली माझ्या शुभ हस्ते आणि विशेष करून राष्ट्रीय संत तनपुरे बाबा यांच्या हस्ते या का कामाचं भूमिपूजनाचं आयोजन नियोजन झालं. थोड्या दिवसामध्येच लवकरात लवकर ती काम सुरू होऊन जे काही भाविकगण येतील, भक्तगण येतील, इथं राहणारे धार्मिक माणसं लोक येतील, त्यांची पूर्णपणे व्यवस्था करण्याचं काम होईल आणि जे जे निधी आपण अजून पर्यटनामध्ये लागेल ते आपल्या राज्याचे मंत्री रावल साहेबांच्या सहकार्यातून उपलब्ध करून देण्याचं काम शंभर टक्के त्याच्यामध्ये केलं जाईल. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.
तर मुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री यांनी मतदारसंघासाठी भरीव निधी दिला असून विकास कामामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही असं मत मोनिका राजळे यांनी व्यक्त केलं.
आज सातवड गावामध्ये आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान असलेलं भगवान ढोलेश्वराच्या विकासासाठी जयकुमारजी रावल, कॅबिनेट मंत्री पर्यटन विभागाचे, यांनी जवळपास साठ लक्ष रुपये किमतीच्या कामांना या ठिकाणी मंजुरी दिली होती. आणि आज आदरणीय कर्डिले साहेब आणि तनपुरे महाराज यांच्या उपस्थितीमध्ये शुभ हस्ते त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि मला खात्री आहे की अनेक वर्षाची या सर्व परिसराची मागणी होती, गावाची मागणी होती की अतिशय जागृत असलेलं हे देवस्थान, यामध्ये भौतिक सुविधा नव्हत्या. सभामंडप असेल, भक्त निवास असेल, त्याचबरोबर शौचालयाची सुविधा असेल, पाणी व्यवस्था असेल, लाईट व्यवस्था असेल, या सर्व या निधीतून ही कामं भविष्यात पूर्ण केली जाईल आणि भाविकांना या ठिकाणी सुविधा पुरवल्या जातील आणि एक चांगलं पर्यटन आणि तीर्थक्षेत्र म्हणून भविष्यात त्याचा विकास होईल.
यावेळी सरपंच बाळासाहेब अकोलकर, माजी सभापती मिर्झा मणियार, कानिफ पाठक, वैभव खलाटे, पुरुषोत्तम आठरे, सरपंच सारिका पाठक, उपसरपंच फिरोज पठाण, चेअरमन बंडू पाठक, माजी सरपंच संभाजी वाघ यांसह गावातील आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.